नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या आठ दिवसापासून खूप पावसानं हाहाकार केला आहे. पावसानं महाभयंकर पिकांचं नुकसान होत आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये एप्रिलमध्येही खूप पाऊस पडलेला होता आणि आता मेमध्ये गेले आठ दिवस झालं पावसानं खूप मोठी हजेरी लावत भरपूर पिकांचं नुकसान सध्या होत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर माननीय जिल्हाधिकारी यांना पंचनाम्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. एप्रिल महिन्यामध्ये जो पाऊस पडलेला होता त्याचं काय झालेलं नुकसान व आता जे सध्या जो आठ दिवस झालं पाऊस पडत आहे मेचा, तोही जो पाऊस पडत आहे, या सर्व पावसामुळे जिल्ह्यातील शेती पिकांचं नुकसान असो, फळबागांचं नुकसान असो, रब्बीतील जी काढणीस आलेली पिकं असो, जनावरं असो, घरांचं नुकसान असो किंवा डी पी लाईटचे खांब पडणे, अशा सर्व गोष्टीचं जे नुकसान झालेलं आहे या नुक सर्व नुकसानीचे पंचनामा करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहेत. त्यामुळं जिल्ह्याचे प्रतिनिधी श्री राणा जगजितसिंग पाटील यांनी जिल्ह्याचे जे कलेक्टर साहेब आहेत यांना आदेश काढलेला आहे, एक पत्र काढलेलं आहे की जिल्ह्यामध्ये जो आठ दिवसापासून पाऊस पडत आहे अवकाळी पाऊस व या अवकाळी पावसामुळे ज्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे व इतर सर्व गोष्टीचं जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचा संपूर्ण अहवाल तयार करून राज्य शासनाला पाठवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळं जो अहवाल गेल्यानंतर त्या शेतकऱ्यांना तातडीची मदत त्यांना देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यामुळं हा आदेश जरी काल पारित केला असला तरी माननीय जिल्हाधिकारी साहेब हे तात्काळ आता पंचनाम्याचे आदेश देणार आहेत व ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांचे पंचनामे करून त्यांना तातडीची मदत देण्याची घोषणा होऊ शकते. यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं पंचनाम्याची सुरुवात होईल त्यावेळेस शेतकऱ्यांनी फक्त ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, फळाचं असो, पिकाचं असो, घरांचं असो, जनावरांचं असो व इतर कोण्याही गोष्टीचे जर नुकसान झालेलं असेल, पंचनामे चालू झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांनी आपले पंचनामे करून घ्यावेत व तो अहवाल राज्य शासनाला पाठवल्यानंतर तात्काळ जी नुकसान भरपाई आहे ती आपल्या खात्यावर येणार आहे. माननीय धाराशिव जिल्ह्यातील जे लोकप्रतिनिधी आहेत राणा जगजितसिंग पाटील यांनी हे पत्रक काल जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की जेही पिकांचं नुकसान होईल, घरांचं नुकसान होईल, जनावरांचं नुकसान होईल, इतर कुठल्याही जरी गोष्टीचं नुकसान झालं तर त्याचे तात्काळ पंचनामे करण्यात यावेत व ते पंचनामा केलेला अहवाल तो राज्य शासनाला पाठवण्यात यावा, जेणेकरून जे शेतकरी धाराशिव जिल्ह्यातील नुकसानग्रस्त आहेत त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्याचा नुकसानीचा मोबदला राज्य शासनाकडून अनुदानाच्या स्वरूपात देता येईल त्यासाठी माननीय जे लोकप्रतिनिधी आहेत राणाजगजितसिंह पाटील यांनी तात्काळ हे आदेश पारित केलेले आहेत आणि तसं पत्रकही काढलेलं आहे व प्रेस नोट काढून माननीय जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आले आहे. त्यामुळे पुढील एक ते दोन दिवसामध्ये पंचनाम्याला सुरुवात होऊ शकते. शेतकऱ्यांनी ज्यांचं नुकसान झाले त्यांनी तात्काळ नुक आपल्या नुकसानीची दखल घेऊन माननीय आदेश आल्यानंतर गावचे तलाठी असतील किंवा लोकप्रतिनिधींना संपर्क साधून आपला पंचनामा करून घ्या, कारण खूप मोठा पाऊस आहे. गेल्या आठ दिवसापासून हा पाऊस पडतो आहे आणि पुढील अजून पाच सहा दिवस हा पाऊस पडणार आहे. त्यामुळे कुणीही असं समजू नका का की नुकसानीचे पंचनामे होणार नाहीत. आता आदेश पारित झालेत, आदेश तात्काळ येताच पंचनाम्याला कधीही सुरुवात होऊ शकते. तसे आदेश जिल्हाधिकारी साहेब ही देतील. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होईल त्या शेतकऱ्यांनी वरून आदेश येताच आपल्या शेती पिकांचं, फळांचं असो, आपल्या पडलेल्या घरांचा असो, वीज पडून एखादं जनावर मेलेला असो किंवा तुमच्या शेतातलं डी पी पडलेला असो, पोल पडलेला असो, ह्या सर्वांचे पंचनामे होणार आहेत. त्यामुळं जे काही घटना आपल्या घडतील भविष्यात आणि ज्यांच्या घडलेल्या आहेत त्या सर्वांचा पंचनाम्याचा आदेश पारित झा होईल आणि पारित होता सर्व पंचनामे होऊन तात्काळ शासनातर्फे पिकांचं नुकसानाचे, जनावरांच्या नुकसानाचे, घराच्या पडझडीचे नुकसानाचे सर्वाचे निविष्ठा अनुदान तयार करून माननीय जिल्हाधिकारी साहेब राज्याच्या सरकारला पाठवणार आहेत व ते तात्काळ त्याची माहिती घेऊन पंचनामे करून तो अनुदान राज्य सरकारमार्फत शेतकऱ्याला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी किती जरी पाऊस पडला तरी नुकसानीचा पंचनामा होणार आहे याची दखल घेऊन पंचनामा चालू होताच आपल्या शेती पिकांचा असो इतर सर्व गोष्टीचा पंचनामा करून घ्यावा.